हे आत्ता किती वाजले असेल असं तुम्हाला वाटतंय? मी माझ्या ऑफिसमध्ये आहे. साधारणपणे रात्री साडेआठ, पावणे नऊ. इकडं सगळं जर का बघितलं तर तुम्हाला हे वाटेल. मी आता ऑफिसच्या गॅलरीमध्ये आलेलो आहे. भरपूर इथं स्कायस्क्रॅपर बिल्डिंग आहेत. अंदाज तुम्ही बघा किती वाजले असतील अंदाजे. तुम्हाला वाटत असेल साडे नऊ, नऊ, साडेसात वगैरे झाले असतील. तर आता मी घड्याळ दाखवतो. आत्ता फक्त अजून सव्वा सहा झालेत. म्हणजे सहा, माझं पाच मिनटं घड्याळ पुढे, सहा वीस होत आहेत. पण मुंबईमध्ये जसे साडेआठ नऊ वाजतात तसं झालेल्यासारखं वाटतंय. इथं कन्स्ट्रक्शन चाललं आहे. मी आणखीन दुसरीकडे व्ह्यू नेऊन दाखवतो. सी this one. मी जवळजवळ आठव्या फ्लोअरमध्ये पूर्णपणे कॉम्प्लेक्समध्ये शांतता झालेली इथे. पण लोक थंडी असल्याकारणाने लोक पटकन निघून जातात. ट्रॅफिक वगैरे पण असतं भरपूर. आता धुकं पडायला सुरुवात झालेली आहे.